हो मित्रांनो, आता हा एखतपूर गावात जरा एखतपूरवाल्याशी जरा विचारा, कशी काय एखतपूर हवा हवा काय काय म्हणते जरा विचारा. तुम्हाला बी कळेल, मला बी कळेल. हाय तर नानासनी विचारायचं जरा एखतपूर काय म्हणते. नाना, काय म्हणतं एखतपूर कसं आपलं?
एखतपूर ही पूर्वीपासून माझ्या गेल्या 50-55 वर्षाच्या काळामध्ये कधीही शहाजीबापूंच्या पाठीमागून हल्लेलं न हल्लेलं गाव आहे.
बेस्ट.
या गावामध्ये आता जे जे दोन उमेदवार बापूंनी दिलेले आहेत, एक कमळ चिन्हावर आणि एक धनुष्यबाणावर दिलेला उमेदवार आहे, त्यांना या गावातून आम्ही जास्तीत जास्त मतं देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना या गावातून लीड देण्याचा आम्ही मनोकाट प्रयत्न करत आहोत.
बेस्ट.
आणि या मतदारसंघात या वेळेला विजयाचा गुलाल हा आमचाच असणार आहे. मी आज याची खात्री देतो.
बेस्ट. अरे वा, मस्त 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 मस्त. बोला माऊली, कसं काय वाटतं एखतपूर आपलं?
100% लीड.
कसं काय कोणीकडे?
महायुतीला.
कसं काय जरा हवा जरा सांगाय जरा.
हवा एक नंबर आहे.
काय कोणीकडे कसं काय जरा जरा.
काय असते, उमेदवार मतदार मत टाकत असताना कधी पुढचा उमेदवार कसा आहे, काय आहे आणि समाजाला कितपत उपयोगी ठरणार असतोय आणि कितपत भविष्यामध्ये आपलं काम होईल आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये गोरगरिबाला न्याय कसा मिळेल आणि कोणता उमेदवार न्याय देऊ शकतो आणि कुठल्या उमेदवारानं पूर्वीच्या काळामध्ये गोरगरिबांचा विचार केला आहे, समाजाचा विचार केला आहे, हा समाजाचा सगळा विचार करूनच मतपेटीमध्ये मतदान केलं जातं. मतदान करणारा प्रत्येक व्यक्ती हा मत टाकत असताना तिथं CCTV camera लावलेले नसतात. मतदान करत असताना तिथं एकच व्यक्ती जातो आणि त्या स्वतःच्या मनालाच माहीत असते की मी कोणाला मतदान केले. तो ओरडून जगाला सांगत नसतो की मी मतदान केलं. तर यावेळेस या एखतपूर गटामध्ये मतदान करत असताना सर्व मतदारांनी ज्यावेळेस निवडणूक डिक्लेअर झाली, निवडणूक लागली, त्यावेळेसच ठरवले की आपण यावेळेस कुणाला मतदान करायचं आहे.
बेस्ट.
शहाजीबापू पाटलांना गेल्या विधानसभेमध्ये ज्या मतदाराच्या हातून पाप झालं आणि त्यांनी बापूंना मतदान न करता इतर ठिकाणी मतदान करून जे पाप केलं, ते पाप धुण्यासाठी प्रयागराजला किंवा काशीला जाण्यापेक्षा ती पाप धुण्याची संधी आपल्याला आपल्या मतदार पेटीमध्ये मिळणार आहे आणि येणाऱ्या 7 तारखेला हा मतदार मतपेटीमध्ये आपलं पाप धुण्याचं काम करणार आहे. आणि शहाजीबापू पाटलांनी महायुतीमधून जे दोन उमेदवार एखतपूर गटासाठी दिलेले आहेत, त्या गटातील ते उमेदवार प्रचंड बहुमतानं निवडून पण येणार आहेत आणि एखतपूर गावामधून या दोन्ही उमेदवाराला आम्ही जास्त मोठं सांगणार नाही, पण कितपत किमान 100 मताचा लीड द्यायची जबाबदारी आम्ही आमच्या गावाच्या वतीनं आम्ही करणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात आपण इतर सर्वजण इथं आलेलो आहोत आणि आपल्या उमेदवाराच्या मतपत्रिका पूजनाचा कार्यक्रम आपल्या अंबिके मातेच्या मंदिरात आज संपन्न झाला असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं जाहीर करतो. मित्रांनो, आज या निवडणुकीमध्ये दोन बलाढ्य माणसाच्या विरोधात दोन अगदी सर्वसामान्य माणसं आपल्या पक्षातून आणि आपल्या महायुतीतून उभा आहेत. आपल्या महायुतीच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ शिलाताई माने या आतगदानी गावचे आहेत आणि त्यांचे मिस्टर हे आपल्या सेतूमध्ये कायम गेल्या 10 वर्षापासून काम करतात. अतिशय चांगलं काम आहे. अतिशय गरीब आणि संयमी माणूस आहे आणि त्यांच्या मंडळी आपण इथं जिल्हा परिषदला महायुतीचं म्हणजे धनुष्यबाणाच्या चिन्हावर त्यांना आपण इथं उभा केलेला आहे. त्यांच्याबरोबर आपल्या शेजारचे, आपल्या गावचे बी, आपल्या गावात बी त्यांचा ज्याचा उतारा आज आपल्या मळा त्यांचा आपल्या गावातच आहे, असे हे जानकर आणि त्यांची मुलगी ही ऋतुजा जानकर, आपण उद्धव जानकरांची मुलगी आहे, आपल्या सर्वांच्या परिचयाची आहे. अशा दोन सुशिक्षित महिला आपल्यासमोर आपण उभा केलेल्या आहेत आणि येणाऱ्या 7 तारखेला तुम्हा आम्हाला सर्वांना मतदान करायचं आहे. मतदान ज्यावेळी करत असताना आपण अगदी विचारपूर्वक मतदान करायचं आहे, कारण दोन बलाढ्य शक्तीच्या विरुद्ध हे दोन गरीब उमेदवार आपल्या समोर आहेत. गरीब आहे म्हणजे कामाचे आहेत आणि आपल्या कामाची जाण ठेवणारे. आपण जर आज त्यांच्यावर जर उपकार केले तर आपण ते जाण ठेवणार आहेत. येत्या काळात ते आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्या कामाला कुठेही कमी पडणार नाहीत, अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो. आणि येणाऱ्या 7 तारखेला आपण सर्वांनी सकाळी 7 ते 5 या वेळेत या गावातील जास्तीत जास्त मतदार जमा करून त्यांना आपलं चिन्ह कमळ आहे, पंचायत समितीसाठी 1 नंबरच्या पत्रिकेवर कमळ चिन्ह आहे आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या पत्रिकेवर 1 नंबरला धनुष्यबाण आहे. कमळ आणि धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबून या दोघींना जास्तीत जास्त मतांना गावातून आपण विक्रमी मतदान देऊया आणि आपण सर्वांनी आज वचनबद्ध होऊया की बाबा यांना आपल्या गावातून जास्तीत जास्त लीड कसं मिळेल याचा आपण सर्वांनी आज निश्चय करूया आणि येणाऱ्या काळात यांना आपण हातभार लावूया. ती पुढच्या काळात आपली 5 वर्ष आपली बांधिलकी चाकरी करण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि त्या अशाच उमेदवाराला आपण निवडून देऊया, एवढेच आपल्याला सर्वांना कळकळीची आणि नम्रतेची विनंती करतो आणि आपण या पुढच्या काळात आपण सर्वांनी सहकार्य करावं एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन बनण्यासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.